पावसाळी स्पेशल कोथिंबीर वडी. स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यात देठके घेतले कोथिंबीरीचे, पाच सहा लसणाच्यो पाकळ्यो, पाच सहा मिरच्यो, ओवो घेतले चमचोभर, चमचोभर सुके धणे आणि चमचोभर जिरा आणि त्याची व्यवस्थित चटणी वाटून घेतलंय. बाकीची कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलंय. त्याच्यावर घातलंय सहा चमचे बेसन, चार चमचे तांदळाचा पीठ, चवीपुरता मीठ, हळद, लाल तिखट, तीळ आणि वाटलेली चटणी. पाणी घालायचं तर तेच चटणीत सगळी कोथिंबीर भिजवून घ्यायची. त्याच्यानंतर एका ताटलेक लावलंय तेल आणि त्याच्यावर त्याचे असे रोल केले आणि तीन शिट्यो काढून उकडून घेतलंय. तुमका वाफव खोये मोदकासारखे तसे पण करूक शकतास, पण असे उकडले की घट्ट उकडान येतात मस्तपैकी. थंड झाल्यावर बाहेर काढायचे, व्यवस्थित थंड होऊक द्यायचे, नंतर कापायचे, नाही तर वडियो तुटतात. मस्त पातळ असे वडियो कापून घ्यायचे. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी, ताकाची कढी किंवा साधे ज्यो आमट्यो असतात त्यो. आणि थंड झाल्यावर अशी तव्यावर घालायचा तेल आणि चुरचुरीत तळून घ्यायची. अप्रतिम चव येता. अशी करून बघा, आवडतली तुमका, एकदम भारी. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.